माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ह्या दुर्गोत्सव दरम्यान अ, शेजारी अ, धाराशिवमध्ये आई तुळजाभवानी मंदिरात जाणारे जे अ, युवक आहे अ, ते भाविक आता मोटरसायकलने इथून अ, जात आहेत. ते सर्वांना आव्हान आहे, आपण मोटर वाहन कायद्याचे पालन करावे. जाताना आपण आपलं स्वतःच्या आणि इतर रोड युजर्सच्या अ, जीवाबद्दल काळजी घ्यावे. आपण ट्रिपल सीट जाणे किंवा रॅश ड्रायव्हिंग करणे अशा गोष्टी करू नये. अशा केलं तर अ, पोलीस विभागाकडून कठोर कारवाई करण्यात येईल. हे आपलं स्वतःच्या फक्त नाही आहे, इतर जे अ, शा रोड युजर्स आहेत त्यांच्याही जीवाला धोका देणारे अ, प्रकार आहेत. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, योग्य पद्धतीने आपण काळजी घेऊन मोटर वाहन कायद्याचे पालन करून आपण आपलं धर्मस्थळाच्या ठिकाणी जावे. अ, विनाकारण अ, मोठ्या आवाजाने हॉर्न वाजवणे किंवा ट्रिपल सीटने अ, चालवणे हे गोष्ट टाळावे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.